मागं झालं आपल्या महाराष्ट्रात, <coughs> त्याबद्दल ते काय सांगायची हे नाही तुम्हाला, तुम्हाला सगळंच माहीत आहे. लाडक्या बहिणींना जास्त माहिती आहे. आणि लाडकी बहीण योजना आल्यामुळं लाडक्या बहिणी आणि लाडके दाजी जे आहेत त्यांची सोय मिटलेली आहे. त्याच्यामुळं आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. <clears throat> झालं स्वातंत्र्य म्हातार, देश हा लाडब घाईवर, हाताला इंडियाचा आधार, हाताला इंडियाचा आधार, कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंबक हा बेजार जी जी जी, घड्याळी लंबक हा बेजार जी जी जी. आदेश शेठचा नवा, आदेश शेठचा नवा, की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा, मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा, अजितचा नवा लुक पाहावा हजी जी जी, अजितचा नवा लुक पाहावा हजी जी जी. रिकामी झाली बघा मातोश्री, म्हणजे वय झाल्यानंतर सुना आल्यानंतर मातोश्री रिकाम्या होतात, म्हणजे काम वगैरे काही करायचं नाही, आराम करायचा, त्या अर्थाने रिकामी झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा, संजया बोलावे कोणा, उद्धवा मदती कोणी आणा, बाणाने कावा साधलाना, सांगता येईना सहन होईना हजी जी जी, सांगता येईना सहन होईना हजी जी जी. निघाले धून कष्टाचारी, मी कष्टाचारी म्हणतोय हं. निघाले धून कष्टाचारी, मशीन लई भारी, C B I E D detergent, C B I E D detergent, युतीचा घमघमाटी सेंट, लागली जनतेची वाट हजी जी जी, लागली जनतेची वाट हजी जी जी. कशाला आरक्षणाचा होरा, आता हे जर चांगलं चालू आहे नाणं आरक्षणाचं, कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा लाठी मार करा, इलेक्शन आलं डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, इलेक्शन आलं डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती. हे उकरा वाद नवा नवा हजे जे जे, भारत हवा की इंडिया हवा हजे जे जे. म्हणून हे.